Kolhapur लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून shahu maharaj यांना उमेदवारी डिक्लेअर केली होती. एकंदरीत महाविकास आघाडीचं असं नियोजन होतं की shahu महाराजांना निवडणूक रिंगणात उतरवायचं आणि पुरोगामित्वाची साध अखंड महाराष्ट्राला घालायची. आणि बऱ्याच जाणकारांचं मत होतं की shahu maharaj या ठिकाणी वनवे निवडून येतील. महायुतीमध्ये उमेदवार देताना थोडा वेळ लागला, पण विद्यमान खासदार संजय दादा मंडलिक यांना उमेदवारी दिली. एकंदरीत एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घातलेलं लक्ष आणि भारतीय जनता पार्टीचं बूथ मॅनेजमेंट आणि धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांनी स्वतः प्रचार यंत्रणा हातात घेतली आणि ही निवडणूक जी एकतर्फी वाटत होती यामध्ये रंगत भरली. एकंदरीत ही निवडणूक फारच चुरशीची झाली. या ठिकाणी असणाऱ्या 6 विधानसभेचा जर विचार केला तर 3 आणि 3 महाविकास आघाडी आणि महायुती अशीच चर्चा होती, पण यामध्ये एकंदरीत भारतीय जनता पार्टी यांचं बूथ मॅनेजमेंट आणि सर्व प्रचार यंत्रणा यातून संजय मंडलिक हे विजयी होतील.